पोलीस होण्याचे ते.
वर्गातले दिवस आज डोळ्यात साठले, वर्गातले दिवस आज डोळ्यात साठले. हसता हसता नकळत अश्रू ओघळले, हसता हसता नकळत अश्रू ओघळले. निरोप घेताना शब्दही थांबले, निरोप घेताना शब्दही थांबले. दहावीचे क्षण मनात कायमचे राहिले, दहावीचे क्षण मनात कायमचे राहिले. आदरणीय शिक्षक वृंद, मित्रमैत्रिणींनो, मी परिजा कुदळे, दहावीची विद्यार्थिनी. आज आपण इथे एक अत्यंत खास क्षणाचा साक्षीदार आहोत. दहावीचे दिवस ज्यांनी आमच्या आयुष्याला एक नवीन दिशा दिली, ते आज एका सुंदर आठवणीच्या रूपात मनात भरून राहतील. आजचा हा क्षण आमच्यासाठी खूप खास आहे. या शाळेने आम्हाला फक्त अभ्यास नाही, तर शिस्त, आत्मविश्वास आणि माणूस म्हणून जगायला बळ दिलं. शिक्षकांनी आम्हाला चुका सुधारायला शिकवलं, शिक्षकांनी आम्हाला चुका सुधारायला शिकवलं. पडल्यावर पुन्हा उभं राहायला शिकवलं, पडल्यावर पुन्हा उभं राहायला शिकवलं. मित्रमैत्रिणींनी प्रत्येक दिवस हसरा केला, ताण कमी केला आणि आयुष्य सुंदर बनवलं, आणि आयुष्य सुंदर बनवलं. आज निरोप घेत असलो तरी ही नाती, या आठवणी आमच्यासोबत कायम राहतील. उद्या आम्ही जिथे कुठे जाऊ तिथे या शाळेचं नाव अभिमानाने उजळवू हे वचन देतो. अंधारातून प्रकाशाकडे नेणार आहात, अंधारातून प्रकाशाकडे नेणार आहात. शिक्षकांनीच दिली आम्हाला नवी वाट, शिक्षकांनीच दिली आम्हाला नवी वाट. शब्दात ज्ञान, नजरेत विश्वास, शब्दात ज्ञान, नजरेत विश्वास. शिक्षक म्हणजे जीवनाचा सुंदर श्वास, शिक्षक म्हणजे जीवनाचा सुंदर श्वास. सर्वता प्रथम आमच्या सर्वांच्या लाडक्या आमच्या वर्ग शिक्षिका सौ जगदाळे मॅडम. गणित नाव ऐकताच घाम फुटायचा, गणित नाव ऐकताच घाम फुटायचा, पण मॅडम शिकवताच आत्मविश्वास वाढायचा, पण मॅडम शिकवताच आत्मविश्वास वाढायचा. अवघड प्रश्नही सोपे करून सांगणाऱ्या, आमच्या यशाच्या वाटेवर दीप बनून उभ्या राहणाऱ्या आमच्या जगदाळे मॅडम आमच्या कायम आठवणीत राहतील. तुमच्या मनात राग काही क्षणांसाठी, पण प्रेम मात्र हृदयात तुमच्या आयुष्यभरासाठी. तुमच्या मनात राग काही क्षणांसाठी, पण प्रेम मात्र हृदयात तुमच्या आयुष्यभरासाठी. तुमच्या मुखावर येई स्मित हास्य, मनामध्ये तुमच्या गोड रहस्य, मनामध्ये तुमच्या गोड रहस्य. अशा आमच्या विज्ञान विषयाच्या शिक्षिका सौ Kulkarni madam. Perfect, very nice, excellent, correct हे त्यांचे शब्द आमच्या मनात कायमच कोरले गेले. त्याचप्रमाणे मराठी विषयाचे शिक्षक वाघमारे सर. मराठी विषय सरांनी खूप छान शिकवला. मराठी विषय सरांनी खूप छान शिकवला. शब्दाशब्दातून ज्ञानाचा अर्थ उमगवला, शब्दाशब्दातून ज्ञानाचा अर्थ उमगवला. कविता, कथा, संस्कार दिले भरभरून, कविता, कथा, संस्कार दिले भरभरून. आमच्या यशात सरांचा वाटा आहे हा मनापासून, आमच्या यशात सरांचा वाटा आहे मनापासून. तसेच आमचे हिंदी विषयाचे शिक्षक श्री कांबळे सर. वर्षभर एकच मंत्र दिला, अभ्यास करा, वेळ वाया घालवू नका, अभ्यास करा, वेळ वाया घालवू नका, हेच सांगितलं. कांबळे सरांच्या शब्दात होती भविष्याची दिशा, कांबळे सरांच्या शब्दात होती भविष्याची दिशा. आज आमच्या यशात दिसते त्यांच्या मेहनतीचीच आशा, आज आमच्या यशात दिसते त्यांच्याच मेहनतीची आशा.
ABC पासून स्वप्नांपर्यंत नेलं, ABC पासून स्वप्नांपर्यंत नेलं. इंग्लिश सरांनी शिकवताना मन जिंकलं, ग्रामर अगदी सोपं करून शिकवलं. आमच्या व्यक्तिमत्वाला नवं वळण मिळालं, आमच्या व्यक्तिमत्वाला नवं वळण मिळालं, असे आमचे इंग्लिशचे सर यादव सर. खरंच भाषा परकी होती पण शिकवण आपली वाटली, भाषा परकी होती पण शिकवण आपली वाटली. तुमच्या शब्दांनी आत्मविश्वासाला पंख लाभली, तुमच्या शब्दांनी आत्मविश्वासाला पंख लाभली. व्याकरणापलीकडे जग पाहायला शिकवलं यादव सर, इंग्रजीसोबत आम्हालाही घडवलं, इंग्रजीसोबत आम्हालाही घडवलं. तसेच आमच्या इतिहास विषय शिकवणारे आमचे दाडे सर आमच्या कायम आठवणीत राहिले. प्रत्येक वेळी चेहऱ्यावर क्यूट स्माईल असणारे असे आमचे हंडे सर. आत्ताच नवीन आले पण झाले सर्वांचे आवडते, आत्ताच नवीन आले आहेत परंतु झाले सर्वांचे आवडते, असे आमचे राजपूत सर. कितीही निगेटिव्हिटीमधून पॉझिटिव्हिटी कशी शोधायची हे मात्र त्यांच्याकडूनच शिकायचं. वरून खूप कडक वाटतात पण आतून खूप प्रेमळ अशा आमच्या पर्यवेक्षिका सौ भिलारे मॅडम. चुकीला माफ नाही करत, खऱ्याला साथ मात्र देता. चुकीला माफ नाही करत, खऱ्याला साथ मात्र देता. हा तुमचा स्वभाव खास. खरं सांगू मॅडम, तुम्ही फर्स्ट क्लास.
टाळ्या वाजा रे
तसेच आमच्या शिवदास मॅडम, आयुष्य जगायला शिकवलं तुम्ही, मनमोकळं वावरायला शिकवलं. दिली तुम्ही आम्हास स्फूर्ती, तुम्ही हो खरी मूर्ती, तुम्ही हो खरी मूर्ती. ज्ञानाच्या वाटेवर दीप जळणारे, संकटातही सोबत मार्ग दाखवणारे, आपल्या शब्दांनी मनाला स्पर्श करणारे गावित सर, तुमचे स्मरण नेहमी अभिमानास्पद वाटणारे. तुमच्या येण्याने शाळेला काही नवीनच वळण मिळालेलं आहे. ज्ञानाच्या वाटा उजळून नव्या विचारांनी सजले आहे, असे आमचे आदरणीय मुख्याध्यापक श्री देवकर सर. शिस्तीच्या चौकटीत स्वप्नांना पंख दिले, शिस्तीच्या चौकटीत स्वप्नांना पंख दिले. नेतृत्वाच्या शब्दांनी आम्हाला घडविले, नेतृत्वाच्या शब्दांनी आम्हाला घडविले. फक्त शाळा नाही आयुष्य चालवायला शिकवलं, फक्त शाळा नाही आयुष्य चालवायला शिकवलं. देवकर सर, तुमचं मार्गदर्शन कायम मनात कोरलं, तुमचं मार्गदर्शन कायम मनात कोरलं. जीवनाच्या प्रत्येक समस्येत मार्ग दाखवता तुम्ही. जेव्हा काय करावे काही समजत नाही तेव्हा आठवता तुम्ही. तुमच्यासारख्या गुरूंना मिळून खरंच धन्य झालो आहोत आम्ही, खरंच धन्य झालो आहोत आम्ही. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. एवढंच बोलून थांबते. धन्यवाद.